काय येड्या? चालतो मी, नुकसान होऊ नये म्हणून तरी ऐकत नाही. मी सांगून गेलो बा चार दिवसात. ते बोलले.
सोलापूर शहराचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराज यांची यात्रा अवघ्या काही दिवसांवर आली आहे. त्याच अनुषंगाने शहरातील नंदीध्वज मिरवणूक मार्गात असलेला अतिक्रमण मुख्य अडथळा आज अतिक्रमण विभागाने साफ केला. सोलापूर महानगरपालिकेचा अतिक्रमण विभाग सध्या फुल ॲक्शन मोडमध्ये असल्याचे पाहायला मिळत आहे. आज गुरुवार दिनांक नऊ जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास मदला मारुती चौक, टिळक चौक, आजोबा गणपती परिसर येथे अतिक्रमण विभागाने धडक कारवाई केली. दुकानासमोर केलेले अतिक्रमण काढण्यात आलं. अतिक्रमण कारवाईच्या वेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त होता. व्यापारी वर्गाकडून विरोध होण्याची शक्यता लक्षात घेऊन महापालिकेच्या कर्मचाऱ्यांसोबत पोलिसांचा मोठा ताफा कारवाईत सहभागी झाला होता. महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने दुकानसमोर रस्त्यावर लावलेले स्टॉल तसेच अनधिकृत होर्डिंग आणि साहित्य हटवले. यामुळे चौकात वाहतुकीला अडथळा निर्माण होत होता, तो आता दूर करण्यात आला आहे. या कारवाईमुळे नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. वाहतूक कोंडी होत असल्यामुळे येथे चालणे कठीण होत होतं. महापालिकेने हा निर्णय घेऊन योग्य पाऊल उचलले आहे असे लोकांनी सांगितले. तसेच सोलापूर शहरातील इतर भागांमधील अनधिकृत अतिक्रमणे काढण्यासाठी पुढील कारवाईचे नियोजन अतिक्रमण विभाग करत असल्याचे अतिक्रमण विभाग प्रमुख हेमंत कुमार डोंगरे यांनी सांगितले. ह्या कारवाईवेळी सुफियान पठाण, मुर्तुजा शहापुरे, अतिक्रमण विभागाचे कर्मचारी तसेच पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.